जिस्कल मंडल आहे. आता मी ब्लिंकिटमध्ये 20 तास काम केलं आहे, त्याच्यामध्ये 19 ऑर्डर झालेले आहे. कंपनी सांगितलं आम्हाला तुम्हाला गॅरंटी EPS देणार 60 ते 70 रुपये, पण मला तासाला EPS पडतं 40 रुपये. पण आता यो 40 रुपये पडतो, बाकीचे राहतात 30 रुपये. ते 30 रुपये कंपनी देणार का रायडरकडून घ्यायचे? आम्ही लोक कोणाकडून घ्यायचे? आणि काय बोलायला गेला आपण उद्या करू, उद्या करू. 2 स्ट्राईक झालेलं आहे. स्ट्राईक केल्यानंतर जे ठिकाणी येतात त्यांच्या नजरमध्ये येतात, ते त्यांची ID hold होतात. ते त्यांना फोन लावतो मॅनेजर लोकांना, सेंट्रल टीममधून कॉल केलेला आहे, सेंट्रल टीम बोलतील तेव्हा तुमची ID open होतील. अजूनपर्यंत तो पोरगा 7 दिवसपासून घरी पोचला आहे, त्याचा घर त्याच्यामध्ये चालतो आहे. तो बोलतो सरांना फोन करू, सर माझी ID कधी ओपन होणार आहे? सर काय बोलतो आम्ही टाकलेलं आहे, मेल येतील तर तुमचं काम होतील. आतापर्यंत त्याचं काम झालं नाही. आमचा मागण्या त्याचे ते EPS जे ठेवलेलं आहे ते EPS हटवून टाका, EPS आम्हाला नको. आणि जे नवीन रायडर भरलेले आहे, आता पण रायडर लोक आहे 2 तास काम करतात, 3 तास काम करतात, त्यांच्या गाडीचं पेट्रोल काढतात ते लोक, खर्चापुरती जे पाहिजे ते करून ते लोक निघून जातात. पण बाकी जे रायडर फुल टाईमवाले आहे 12-12 तास काम करतात, त्यांचं अर्निंग निघत नाही. आता 20 तास काम करून 800 रुपये झाले, 400 रुपये पेट्रोलला झाले, 400 रुपयामध्ये काय घर चालवणार?
जर तुमच्या
आमचा पुढचा कॉल हेच आहे की आम्हाला रेट कार्ड वाढवून द्या आणि EPS नको आम्हाला, नाही तर स्टोअर बंदच ठेवायला लागेल.
मी दक्ष देसाई, आम्ही ब्लिंकिटचे सगळे रायडर आहे. आम्ही काल संध्याकाळी 7:30 वाजल्यापासून हा स्ट्राईक चालू केला आहे. स्ट्राईक करण्यामागचं आमचं मेन जे कारण आहे ते हे आहे की आम्ही मानकोलीच्या वगैरे ज्या ऑर्डर मारतो 6 किलोमीटर, 6.5 किलोमीटर, हे फक्त आमचं जायचं अंतर आहे. जे यायचं अंतर आहे ते डबल होतं, म्हणजे 12 ते 13 किलोमीटर. तर 12 ते 13 किलोमीटर जाऊन पण आम्हाला त्या राईडचे फक्त 45 आणि 50 रुपये भेटत आहेत. तर ह्या मागण्या आम्ही खूप दिवस आधीपासूनच चालू केल्या होत्या स्टोअर मॅनेजरकडे, जे समीर सय्यद आहेत त्यांच्याकडे, की आम्हाला प्रत्येक ट्रिपचे सगळ्यांना जे नवीन ID असतील किंवा जुने ID असतील त्यांना प्रत्येकाला एकच आम्हाला जो रेट आहे तो फिक्स द्या, 80 किंवा 90 रुपये. पण ते फक्त सॅटर्डे आणि संडेला आम्हाला तो रेट भेटतो. बाकी सोमवार ते शुक्रवार आम्हाला 45-50 हाच रेट कार्ड भेटतो. रायडर्स एवढे त्यांनी करून ठेवले आहेत की म्हणजे जर का दिवसाला 1000 रुपये आम्हाला अर्निंग करायचे असेल तर दिवसाचे 18 ते 20 तास आम्हाला लॉग इन करावं लागतं आणि ते आम्हाला कोणालाच मान्य नाही. जेवढा स्टाफ आहे आम्हालाच एक एक तासाने ऑर्डर भेटतात, तरी पण ते लोक अजून पण स्टाफ भरून ठेवत आहेत.